सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आज सकाळी तुमच्यापर्यंत एक व्हिडिओ बनवलेला होता की जे की कोर्टाने जे काही गृह विभागाचे सचिव होते, जे उपसचिव किंवा सचिव होते, त्या दोघांना सुद्धा जे नोटीस बजावली होती. आणि त्यानंतर अतिशय महत्वाचं म्हणजे आता एक परिपत्रक जे व्हायरल झालेलं आहे, त्या व्हायरल परिपत्रकामध्ये पोलीस शिपाई चालक आणि पोलीस शिपाई अशा पद्धतीनं जवळजवळ चौदा हजार प्लस म्हणजे जवळजवळ पंधरा हजार जागा या रिक्त असलेल्या दिसून आलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये अजून सुद्धा त्याच्यामध्ये कारागृह, बॅट्समन, एस आर पी एफच्या जागा वगैरे काही मेन्शन केलेल्या नाहीयेत. पदोन्नती असतील किंवा बदली असतील किंवा विविध पदानुसार रिक्त होणार जागा असतील, याची सगळी इन्फॉर्मेशन या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. सो अतिशय आनंदाची बातमी आहे की जवळजवळ पंधरा हजार प्लस आणि इतर जर चालक बिलक पकडले तर जवळजवळ अठरा, सतरा, एकोणीस हजार पर्यंत ही पोलीस भरतीची जी जागा रिक्त आहेत त्या शंभर टक्के रिक्त असणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो जी आनंदाची बातमी आहे ती तुमच्यापर्यंत लवकर लवकर पोहोचवण्याचं काम आपण करणार आहोत. सो अतिशय महत्वाचं एक परिपत्रक आलेलं आहे जे तुमच्यापर्यंत आता आपण शेअर करणार आहोत. किती जागा आहेत, कशा पद्धतीने वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला आता देणार आहोत. आणि हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर सर्वांनी एक काम करायचं आहे की आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचा आणि हे परिपत्रक डाउनलोड करून त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय. सो अतिशय महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. सो यानंतर हे कुठं स्टॉप झाले, कसं झाले, आज सकाळी तुमच्यापर्यंत दिलेलं होतं आणि याची सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन ह्या व्हिडिओच्या नंतर आपण कंटिन्यू करणार आहोत. सो एकंदरीत अतिशय महत्वाचा विषय आहे की जे महाराष्ट्रामध्ये पहिली अपडेट असते ती तुमच्यापर्यंत देण्याचं काम आपलं चॅनल करतोय. सो अशा पद्धतीनं पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, जेणेकरून संदेश असतील, आदेश असतील, बिनतारी संदेश असतील किंवा जे काही पीडीएफ असेल, जी आर असेल, सगळे सगळं तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवतोय. त्याचप्रमाणे टेलिग्राम चॅनल सुद्धा आपल्याला मदत करत असतो. सो बघूया की एकतीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे मार्च महिन्यामधले एकतीस तारखेला हे सगळं जे काही परिपत्रक होतं किंवा रिक्त जागेचा जे काही टेंटेटिव्ह आकडा होता ते वरती पोस्ट केलेला होता आणि तो आकडा काही आता आपल्याला बघायचा आहे. एकंदरीत बघा तर एकतीस तारीखचे हे आहे परिपत्रक. तर पोलीस महासंचालक ते पोलीस शिपाई या संवर्गातील रिक्त पदांची सद्यस्थिती म्हणजे एकतीस तारखेचा विषय म्हणजे मार्च पर्यंत ही भरती ही कधीच निघणार आहे तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या रिक्त जागा प्लस दोन हजार पंचवीसच्या संभाव्य रिक्त जागा या सुद्धा ह्याच्यामध्ये ऍड होणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं मार्च महिन्यापर्यंतच्या सगळ्या जागा ह्याच्यामध्ये ऍड झाल्या आहेत. अजून सुद्धा पुढच्या जागा आता ह्या प्लस होतील आणि नवीन पोलीस भरती ही शंभर टक्के मोठ्या आकड्यांची असणार, यात मात्र शंकाच नाहीये. समजलं काय म्हणतोय? सो बघूयात तर पोलीस महासंचालक आणि पुढे बघा मंजूर पदे, कार्यरत पदे, रिक्त पदे आणि कार्यरत महिला अशा पद्धतीने कॉलम दिलेले आहेत. महत्वाची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर पोलीस महासंचालक, अप्पर पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महासंचालक अशा पद्धतीनं पूर्ण सगळ्या पदांची इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. पूर्ण जे पूर्ण सगळ्या पदांची इन्फॉर्मेशन आहे. आता आपण जे तयारी करत असतोय त्या पदांची इन्फॉर्मेशन बघणार आहोत. तर बघा याच्यामध्ये दिलेलं आहे की आता बघणार आहोत की कसे कसे पद आहेत ते आपण आता कंटिन्यू बघणार आहोत. तर मंजूर पदे बघूयात आपण पोलीस शिपाईचे.
तर पोलीस शिपाईला मंजूर पदे आहेत एक लाख अठरा हजार सातशे चोवीस. त्यानंतर पोलीस शिपाईला कार्यरत पदे किती आहेत बघूया. तर पोलीस शिपाईसाठी कार्यरत पदे आहेत ते म्हणजे नव्याण्णव हजार एकशे पंधरा पदे कार्यरत आहेत. त्याच्या पुढे त्यांनी दिलेलं आहे की रिक्त पदे पण दिलेले आहेत. रिक्त पदे आहेत एकोणीस हजार सहाशे नऊ. आणि त्या पद्धतीनं बघायला गेलं तर कार्यरत महिला म्हणून दिलेलं आहे. तर कार्यरत महिला शिपाई जे आहेत पोलीस शिपाई ते सुद्धा आपण बघणार तर पंचवीस हजार तीनशे सोळा अशा पद्धतीने त्यांनी इन्फॉर्मेशन दिलेली आहे. लक्षात ठेवा. थोडंसं आकड्यांचा जरासं इकडे तिकडं प्लस मायनस घोळ झालेला आहे, पण त्याच्यावरती काम करून ती योग्य ती भरती ही नंतर पडेल ह्यात काही शंका नाहीये. आता बघूयात चालक पोलीस शिपाई, दोनच पदांची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. चालक पोलीस शिपाई आणि त्याच पद्धतीने पोलीस शिपाई अशा पद्धतीनं महत्वाची इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये आहे. तर चालक पोलीस शिपाई बघा की अतिशय महत्वाचं म्हणजे चालक शिपाईसाठी मंजूर पदे आहेत बघा किती, तर पाच हजार एकशे सत्याऐंशी ही मंजूर पदे आहेत. त्यानंतर कार्यरत पदे बघा चालक पोलीस शिपाईसाठी तर चार हजार दोनशे अडतीस रिक्त पदे आहेत नऊशे एकोणपन्नास आणि महिलांची जी कार्यरत पदे ती म्हणजे पाचशे सत्तावन्न. असं एकूण जर बघायला गेलं तर एकूण पोलीस अंमलदार P C to A S I जे काही रिक्त पदे आहेत त्याची इन्फॉर्मेशन त्यांनी इथे दिलेली आहे. एकंदरीत चौदा हजार आठशे एकोणसत्तर चौदा हजार आठशे एकोणसत्तर या जागा या पोलीस शिपाई आणि पोलीस शिपाई चालक अशा पद्धतीने दोन पदांच्या ह्या जागा रिक्त असलेल्या दिसून आलेल्या आहेत. सो अतिशय महत्वाचं जवळजवळ पंधरा हजार जागा दोन पदांच्या. अजून याच्यामध्ये एस आर पी एफ आहे, त्याच पद्धतीनं अतिशय महत्वाचं म्हणजे तुमचं बॅट्समन आहे आणि कारागृह सुद्धा पद आहेत. तर एकंदरीत वीस हजार पर्यंत ह्या जागा शंभर टक्के असू शकतात. आणि आता संभाव्य रिक्त जागा ज्या आहेत ह्या मार्च पर्यंत जरी असल्या तर अजून मार्च, एप्रिल, मे, जून अशा पद्धतीने आणि जी भरती पडेल त्या एंड पर्यंतच्या जागा याच्यामध्ये गणल्या जाऊ शकतात. सो एकंदरीत पाठीमागे जे पाठीमागे सांगितलेलं होतं की पोलीस महासंचालक यांनी जी इन्फॉर्मेशन दिलेली होती त्याच्यानुसार ती जी काही वित्त विभागाकडे सोपवली होती त्यानंतर वित्त विभागानं कोणताही निर्णय दिलेला नाही अशी शेवटची लाईन पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत पोहोच केला होता आणि हीच जी इन्फॉर्मेशन होती ती आता पुढे आलेली लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे की नवीन पोलीस भरती जी आहे ती मोठमोठ्या पदांची रिक्त आहे लक्षात ठेवायचं. फक्त आता विषय अशा पद्धतीने आहे की वित्त विभाग किती परमिशन देणार आहे आणि त्याच पद्धतीनं हे सरकार किंवा गृह विभाग जे संबंधित मंत्री बिंत्री आहेत त्यांची जी मीट होईल त्या मीटमध्ये ह्या जागांना किती जागांना परमिशन देणार हे मात्र गुलदस्त्यात लक्षात ठेवायचं. पण आताच्या घडीला अतिशय महत्वाचं की जागा ह्या मोठ्या प्रमाणात रिक्त आहेत आणि ह्या जागा आहेत त्या मार्च महिन्यापर्यंत आहेत, या जागा आहेत त्या मार्च महिन्यापर्यंत आहेत. ह्याच्यानंतरचे जे तीन चार महिने ओलडून गेलेले आहेत त्या संभाव्य रिक्त जागा ह्याच्यामध्ये ऍड होऊन ही नवीन पोलीस भरती पडणार लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय होता की नवीन पोलीस भरतीचं एक वाटचाल हे हळूहळू सुरू झालेलं लक्षात ठेवा. अजूनही सांगतोय की तीन महिने तुमच्याकडे आहेत, तीन ते चार महिने तुमच्याकडे आहेत जास्तीत जास्त फिजिकल सुरू व्हायला आणि त्याच पद्धतीनं लेखीला अजून एक साडेचार पाच महिने असा अवधी तुम्ही काय पण करा. पण यावेळी बी सिरियसली अजून सांगतोय की जे जे अंधारात असतील, अजून सांगतोय की पावसाचं जे कारण द्यायला लागलेत, अजून सांगतोय की तुम्ही कोणकोणती कारण द्यायलाय, असं व्हायलंय तसं व्हायलंय जमत नाही वगैरे वगैरे, आणि मग भरती पडल्यानंतर मग बेडकांसारखं बाहेर पडू नका, विनंती करतोय, कारण की आपल्याला आपली परिस्थिती बदलायची आहे. तर शंभर टक्के तुम्हाला आत्ताच पेटून उठावं लागेल. उद्या सकाळपासून तुम्हाला ग्राउंडची वाट पकडावीच लागेल. पाऊस असू दे, ऊन असू दे, वारा असू दे, काही करायला लागेल, तुम्हाला झिजावं लागेल.
आणि वर्दीसाठी झिजावंच लागतं, लक्षात ठेवा, तर तुम्हाला ती वर्दी भेटणार आहे. समजलं काय म्हणतोय? सो अतिशय महत्वाचा विषय आहे की पंधरा हजार जागा ह्या रिक्त दाखवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये अजून दोन तीन घटक अजून समावेश आहे. अशा पद्धतीने एकंदरीत एकोणीस ते वीस हजार जागा ह्या काही दिवसांमध्ये रिक्त असण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळे तयारी करत असताना जोर लावा, ही शेवटची संधी आहे. दहा हजार पडू देत, अकरा हजार पडू देत, बारा हजार पडू देत, कितीही पडू देत, एक जागा माझी असेल त्यातली, फक्त एवढं समजायचं आहे, त्यातली एक जागा माझी असेल आणि ती मिळवणार. आणि सरांनी सांगितले की उद्या सकाळपासून बाहेर पडणार आणि पडणार आणि पडणारच आणि वर्दी घेतल्याशिवाय थांबणार नाही. आणि आता जो घाम गाळेल ह्या पावसामध्ये लक्षात ठेवायचं, तीस शंभर टक्के या वर्दीवरती येणार, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन जी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिलं तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून पोहोच केलेली आहेत की किती जागा रिक्त आहेत, एक मंजूर पदे किती आहेत, कार्यरत पदे किती आहेत, महिलांची किती आहेत वगैरे, अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिलेली आहे, सगळी मार्च महिन्याची लक्षात ठेवायचं. आणि ही जी इन्फॉर्मेशन आहे परिपत्रक ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय, प्रत्येक विद्यार्थ्यांनी जाऊन बघायचं, लक्षात ठेवा. त्याच पद्धतीनं ज्या ज्या विद्यार्थ्यांना यावेळी काय पण वर्दी करून मिळवायचे, जसं आज सकाळी व्हिडिओ बनवला आणि आज दुपारनंतर हे परिपत्रक व्हायरल झाले. सो अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन आहे, जे सांगतोय ते त्याच पद्धतीने होणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच होणार नाही, लक्षात ठेवायचं. सो ऑनलाईन फिजिकल आज चालू झालेला आहे, आजचा दिवस पण खूप महत्वाचा आहे. एक घडामोडी सगळ्यात चालू झाल्या आजच्या दिवशी आणि ऑनलाईन फिजिकल सुद्धा आजच्याच दिवशी आम्ही चालू केलेलं आहे. सो विनंती करतोय की ज्यांना ज्यांना एकाच फीमध्ये तीन पदांसाठी फिजिकलची तयारी करायचं आहे, म्हणजे पोलीस भरतीले सगळे घटक, त्याचप्रमाणे वनरक्षकचे पदासाठी फिजिकलसाठी आणि त्याच पद्धतीने दारूबंदी पोलीसचं आपण तीन पोस्टसाठी एकाच बॅचमध्ये सगळं तुम्हाला देऊन टाकणार आहे. अतिशय महत्वाचं आहे. आजपासून ग्राउंड चेक झालेला आहे, उद्यापासून स्टेपिंगवरती प्रॅक्टिस होतील, स्टेपिंगवरती गायडन्स होईल, बॉडी वेट शिफ्टिंग असेल, त्याच पद्धतीने हँड मुवमेंट असेल, लेग मुवमेंट असेल, बाकी सगळ्याची इन्फॉर्मेशन असेल, डाएट असेल, दुखापती असेल किंवा काही ट्रिक्स आहेत, सोळाशे मीटर, हंड्रेड मीटर, आठशे मीटर शॉर्टपुटसाठी वगैरे वगैरे, पाच किलोमीटर, तीन किलोमीटरसाठी वगैरे वगैरे, या सगळ्या सगळ्या तुम्हाला इथून पुढच्या चार महिन्याच्या बॅचमध्ये, तीन ते चार महिन्याच्या बॅचमध्ये आपण देणार आहोत, लक्षात ठेवायचं. ज्यांना ज्यांना ऍडमिशन घ्यायचं त्यांनी त्यांनी त्या व्हॉट्सअप नंबरवरती, या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती पटकन मेसेज करा की आम्हाला ऑनलाईन फिजिकलला ऍडमिशन घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं अतिशय महत्वाचं की महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीस तेवीस साली ज्या काही परीक्षा झाल्या त्याच्यामध्ये पोलीस भरती, दारूबंदी पोलीस आणि वनरक्षकसाठी सुद्धा अतिशय महत्वाची क्विज बॅच आपण घेतलेली होती. त्या क्विजमध्ये जवळजवळ तिन्ही घटकासाठी त्रेपन्न क्वेश्चन हे आलेले होते, लक्षात ठेवायचं, तिन्ही परीक्षांसाठी लक्षात ठेवायचं. सो असं ते क्विज बॅचचे साडेचार हजार क्वेश्चन्स, जवळजवळ तीनशे चाळीस प्लस पेजेसची पीडीएफ आपण तयार केलेली आहे. ही साडेचार हजार क्वेश्चन सेटची पीडीएफ जी आहे ती तुम्हाला आपण अवेलेबल करून दिलेली आहे, ती पण तुम्हाला हवी असेल, कारण की विषय अशा पद्धतीने आहे की लेखीमध्ये खूप मोठी ताकद आहे, लक्षात ठेवायचं. जो आतापासून तयारी करेल तर शंभर टक्के लेखीला चार सहा आठ मार्क वाढले तर तुमचं फिजिकल आणि त्याच पद्धतीने लेखीसाठी सुद्धा एकंदरीत मेरिटमध्ये येण्याचे चान्सेस वाढणार, लक्षात ठेवायचं. यावेळेचा कट ऑफ सुद्धा त्याच पद्धतीने लागणार आहे. कट ऑफवरती आपण तर बघणार आहोत, कारण की जागा कमी आणि पोलीस भरतीची जी अर्जांची संख्या आहे, ऍप्लिकेशनची संख्या आहे, आवेदनाची संख्या आहे ती जास्त असणार आहे. जवळजवळ पंधरा सोळा लाख हे अर्ज ह्यावेळी असणार, लक्षात ठेवायचं. आणि जागा ज्या ह्या झाल्या ते कमी झाल्या दहा हजारच्या दरम्यान. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचं आहे की एक ते एक एक जागा महत्वाची. नंतर कोणी रडू नका की सर एक मार्काने वेटिंगला माझी निवड होईल का, दोन मार्काने वेटिंगला सर माझी निवड होईल का.
वयानुसार वेटिंगला सर माझी निवड का, त्यापेक्षा दोन चार सहा मार्क आत्ताच वाढव. काय पण करून या तीन चार महिन्यामध्ये तुला दोन चार मार्क वाढवणार आणि तू वाढवणार, लक्षात ठेवायचं. तुझ्यामध्ये ती ताकद आहे, तू करणार, तू करून दाखवणार आणि ह्यावेळी तू वर्दी होणार हे मात्र नक्कीच आहे. म्हणजे ज्या ज्या विद्यार्थ्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी त्यांनी लगेचच ह्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा. पीडीएफ मिळण्याबाबत तुम्हाला टीम आपली पाचव्या मिनिटाला पीडीएफ देईल. तुम्हाला रिप्लाय आला की तुम्हाला पाचव्या मिनिटाला पीडीएफ भेटून जाईल. तुम्ही प्रोसेस फक्त करून घ्यायची आहे, समजलं? सो पीडीएफ सुद्धा साडेचार हजार क्वेश्चनची आपण तयार करून दिलेली आहे आणि त्याच पद्धतीने ऑनलाईन फिजिकल आज शेवटचा दिवस आहे. सो आज ज्यांना करायचं त्यांनी करू शकताय. वेळ कमी आहे. जी इन्फॉर्मेशन याच्या पाठीमागे सांगितली ती इन्फॉर्मेशन याच्या पुढेही सांगतोय की जेवढं सांगतोय तेवढं सगळे ॲज it is होत येते. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं, यावेळी वर्दीवरती तुम्ही इतर मुलांच्या अगोदर वर्दीवरती उभं राहणार म्हणजे राहणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना या बॅचला ऍडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी या व्हॉट्सअपवरती मेसेज करा. तुम्हाला या नवीन पोलीस भरतीचा शुभेच्छा देतोय. मी तर थांबतोय, तोपर्यंत धन्यवाद.